श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय-6 मराठी भावार्थ. पुलस्त्य या ब्राह्मणाची पत्नी कैकई ही मोठी ईश्वरभक्त होती. ती नित्यनेमाने शिवलिंगाचे पूजन करीत असत. त्याशिवाय ती अन्नग्रहण करीत नसे. एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्या सापडेना. शेवटी आपला व्रतभंग होऊ नये म्हणून तिने मातीचे शिवलिंग तयार केले व ती त्याची पूजा करू लागली. त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला. आईला नमस्कार करून त्याने मातेला विचारले, तू कोणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस? तेव्हा कैकई म्हणाली, शिवलिंगाची पूजा केल्याने कैलासपद प्राप्त होते. तो रावण म्हणाला, मी तुझा पराक्रमी पुत्र असताना मृत्तिकेच्या लिंगाची कशाला पूजा करतेस? मी तुला कैलास पर्वतच आणून देतो. रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली, मी कैलासासह शंकर पार्वती यांना लवकरच लंकेत घेऊन येतो. असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताकडे आला आणि आपल्या 20 हातांचा जोर लावून कैलास पर्वत उपटू लागला. शेवटी आपल्या 10 शिरांचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. कैलासावरील देवगण भयभीत झाले. पार्वती भिवून शंकराजवळ आली. कैलासाला काय झाले, असे हादरे का बसतात, असे विचारू लागली. तेव्हा शंकर तिला म्हणाले, तू चिंता करू नकोस. रावण हा माझा भक्त भक्तीने खेळ खेळत आहे. हे ऐकून आपण सर्व देवगणांचे रक्षण करावे असे तिने शंकरांना विनवले. उमेची विनवणी ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासाला दाब दिला. त्यामुळे रावणाची 10 मस्तके व 20 हात पर्वत आणि जमिनीच्या संध्यात अडकले. त्यामुळे रावण भक्तीने विनवू लागला व आपल्याला ह्या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला. रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली. तेव्हा रावण शंकरांना म्हणाला, कैलास पर्वत लंकेला न्यावा या कारणाने मी आलो होतो, कारण शंकराची नित्यपूजा करावी असे माझ्या मातेचे व्रत आहे. तेव्हा शंकर म्हणाला, जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलास? मी तुला माझे आत्मलिंग देतो. तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे. हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. त्याच्याजवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही. याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील. परंतु हे तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठे ठेवू नकोस. तुझ्या नगरी गेल्यानंतर 3 वर्ष तू याची पूजा कर, म्हणजे तुला ईश्वरपद प्राप्त होईल. हा सारा प्रकार देवर्षी नारदाला कळतो. तो अत्यंत त्वरेने इंद्रलोकास गेला. नारद इंद्राला म्हणाला, शंकराने रावणाला अमरत्व दिले आहे. लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे, त्यामुळे तो आता अमर होणार. हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाला, नारदा, आता यावर काय उपाय करावा तो तूच लवकर सुचव. तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झाला प्रकार ब्रह्मदेवाला सांगितला. ब्रह्मदेव इंद्राला म्हणाला, आपण लवकर वैकुंठाला जाऊन विष्णूला भेटूया. भेटण्यास कैलासाला गेला आणि शंकराला म्हणाला, आपण हे काय केलं? रावणासारख्या क्रूर दैत्याला प्राणलिंग देऊन अमरत्व दिलेत. त्यामुळे हे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला. तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करील. विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला व आणि विष्णू नारदाला म्हणाले, रावणाला स्नान संध्यावेळी वेळेवर करण्याची सवय आहे. तेव्हा तू पुढे जाऊन त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर.
मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो. त्याने गणेशाला बोलावून सांगितले, रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात. त्याने शंकराला फसवून अतिशय महत्त्वाचे, मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे. तेव्हा तू बटूचे रूप घेऊन रावणाकडे जा. शंकरांनी त्याला प्राणलिंग जमिनीवर ठेवू नको असे बजावले आहे. वाटेत सूर्यास्त होईल तेव्हा रावणाला सायं संध्या करण्यासाठी ते प्राणलिंग कोणाकडे तरी द्यावे लागेल. तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन ते आत्मलिंग सांभाळण्यासाठी घे. रावण विश्वासाने ते तुझ्याकडे देईल. ते तू भूमीवर ठेव. गणेश बटूच्या वेशात तेथे गेला. आला. एका बाजूस समिधा तोडीत असल्याने भासवून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. रावणाला पाहून गणेश घाबरला व तेथून पळून निघून जाऊ लागला. तेव्हा रावणाने त्याला अभय दिले. रावण त्याच्याजवळ गेला. त्याला विश्वासात घेऊन आपली संध्या होईपर्यंत लिंग हातात धरून ठेवण्यास सांगितले. गणेशाने त्याची विनंती मान्य केली, परंतु मी लहान आहे, तेव्हा मला हे लिंग हातात घेऊन जास्त वेळ उभे राहता येणार नाही. माझे हात दुखायला लागतील. तेव्हा मी तुला 3 वेळा हाक मारेन. तरी तू आला नाहीस तर आत्मलिंग हातातून खाली ठेवेन, असे म्हणाला. रावण अर्घ्य देत असताना गणेशाने रावणास हाका मारण्यास सुरुवात केली, परंतु रावण ध्यान करीत होता, त्यामुळे तो 3 हाका झाल्या तरी आला नाही. शेवटी गणेशाने सर्व देवांना साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले. हे समजताच रावणाने गणेशाला मारायला सुरुवात केली. मी माझ्या वडिलांना सांगतो असे सांगून गणेश तिथून निघून गेला. रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला. ते उचलले गेले नाही, परंतु गोकर्णासारखे लांब झाले. महाबळी रावणाचा उपाय चालेना म्हणून या लिंगाला महाबळेश्वर असे म्हणतात. पुढे ते गोकर्ण क्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. श्री गुरूचरित्र अध्याय-6. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊन आपण तीर्थे करावया किंकारण, विशेष कार्य असे काय असे गोकर्ण, म्हणून गेले तया स्थानी. ऐकुनी नामधारकाचे वचन, संतोष झाला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारून गुरुचरित्र परियेसा. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे हिंडे तयाचे कारण, भक्तजना दीक्षा करणे उपदेशतसे हितार्थ. विशेष तीर्थे आपले स्थान गोकर्णी असे शंकर आपण, याची कारणे निर्गुण त्रिमूर्ती वसते ते स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य, एकचित्त करुणी नेम एकशिष्या नामधारका. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव ऐसे ऐका, आख्यान असे विशेषा लंबोदरे प्रतिष्ठले. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया, ईश्वरभक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्वकाळी, नित्यकरी लिंगपूजन, पूजेविन नेघे अन्न. ऐसे क्रमिता एक दिन, न मिळे लिंग पूजेसी, व्रतभंग होईल म्हणून मृत्तिकालिंग करुणी पूजित होती संतोषुनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर, नाम तया दशशीर, आला तिथे वेगवत्तर, माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी, पुसे पूजा काय करीसी, सांगतसी विस्तारीसी, पूजिते लिंग मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी, म्हणे माता तू म्हणवीसी, मृत्तिकेचे लिंग पूजिसी, अभाग्य आपले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी, पूजिल्या फळे कायसी, कैकया सांगे पुत्रासी, कैलासपद पाविजे.
रावण म्हणे मातेसी, कैलास आणोनी तुजपाशी, दिल्हे तरी काय होय कैसी, सायास का वो करीतेसी. ऐसे म्हणतसे रावण, मातेसवे करी पण, आणीन त्वरित उमारमण, कैलासासहित लंकेसी. पूजा करी वो स्वस्थ चित्तेसी, मृत्तिकालिंग असे कायसी. म्हणून निघाला तत्वरेसी, मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुरासी, शुभ्र पर्वतरम्यासी. धरोणी 20 बाहू भुजाबळे, आंदोळले कैलासभुवन. उपटीतसे तो रावण, दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी, कर टेकून मांडीसी, उचलिता झाला प्राणीसी, पाताळ सप्त आंदोळले. फणा चुकवी शेष आपण, कूर्म भ्याला कापोन, भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोन, भयचकित गिरिजा आपण होऊन गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवासी, काय झाले कैलासासी, आंदोळतसे भारीसी, पडो पाहते निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण भक्त माझा परियेसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकुनी, विनवी गिरिजा नमोनी, रक्ष रक्ष शूलपाणी, समस्त देवगणाते. ऐकुनी उमेची विनंती, शंकर चेपिले वामहस्ती, 10 शिरे भुजे विसासहिती, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित, ध्यातसे स्तोत्र करीत, शरणागता रक्ष म्हणूनी. त्राही त्राही पिनाकपाणी, जगद्रक्षक शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी, मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोणी त्याची विनंती, चेपले होते वामहस्ती, काढले त्वरित कृपेने. सुटला तेथून लंकेश्वर, स्तोत्र करीतसे अपार, शिर छेदुनी धरिले करी, तंतु लाविले निज अंतरे. वेदसहस्र एकवचनी, वर्णक्रमादि विस्तारुणी, सामवेद अति गायनी, समस्त रागे गातसे. शिर कापून आपले देखा, यंत्र केले करकमळादिका, शिरा काढून तंतुका, रावणेश्वर गातसे. समया समयी आलापण, करी दशशिर अर्पण, प्रातःकाळी करी गायन, अष्टरागे परियेसा. ऐसे 36 रागेसी, गायन करी सामवेदासी, निर्वाण रूप आहे कैसी, चंद्रमौळीची भक्ती ते. रावणाची भक्तीसी, ईश्वर प्रसन्न ईश्वर त्वरितेसी, निजरूपे अतिहर्षी, उभा राहिला सन्मुख. पंचवक्र त्रिनेत्रेसी, 10 भुज स्वरूपेसी, उभा राहुणी संतोषी, माग वर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी, काय जे जे मनीची वासना, पुरेल ऐसे जाणा, लिंग माझे असे माझा प्राण, म्हणून दिले रावणासी. पूजा करी ती वेळ तिनी, अष्टोत्तर शतजप करुणी, रुद्राभिषेके करुणी, पूजा करी एकचित्ते. वर्षे तीन जरी पूजसी, तुची माझे स्वरूप होसी, जे जे मनी इच्छेसी, पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापासी, मृत्यू नाही परियेसी, दर्शन मात्रे सहा दोषी, त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी, जोवरी पाविजे तुझे नगरी. वर्षे तीन पूजा करी, तुची ईश्वर होशील. इतुके होता अवसर, नारद होता ऋषीश्वर, निघोनी गेला वेगे सत्वर, अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसलासी, अमरत्व दिदिले रावणासी, लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंगी दिदिले कर्पूरगौर, आणिक दिदिला असे वर, तुची ईश्वर होशील. ऐसा वर लाधोनी, रावण गेला संतोषुनी, 33 कोटी देव कोठुनी, सुटतील आता तुम्हासी. ऐसे वचन ऐकुनी, इंद्र भ्याला कापोनी, नारदासी विनवी कर जोडोनी, काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी, उपाय उपाव करावे त्वरितेसी जावे तुम्ही ब्रह्मयापाशी तो यासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित विस्तारुणी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी दैत्यावरी ऋषिकेसी उपाय करील निर्धारी. विरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करा वेगेसी कारणे असे तुम्हासी राम अवतारी परियेसा. ऐसे विनवी चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपोन कार्य नासिले म्हणून निघाला झडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा काय करीसी प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो त्याचे भक्तीसी विसर पडिला आम्हासी संतोषणी दिले प्राणलिंग. आपले शर देखोनी छेदोनी देखा वीणा केल्या स्वहस्तिका सप्तस्वरे वेदादिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी भुली पडली भक्तीसी लिंग गेले नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसे वर देता आम्हासी सायास होता बहुता दैत्य उत्तमा उन्मत्त होता ती. देवद्विजादी लोकांसी पीडा करिता ती बहुवसी याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिधले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या देखा. एकताची शिववचन केला उपाय नारायण चक्र पाठविले सुदर्शन सूर्या आड व्हावयासी. बोलावणी नारदासी सांगत असे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरितेसी जातो लंकेसी रावण. मार्गी जाऊनी त्यासी विलंब करावा परियेसी जाऊ न द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणत असे. चक्र झाले सूर्याआड स्नानसंध्या रावणा चाड तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. ऐसे ऐकून या श्री विष्णूच्या बोला नारद मुनी त्वरित गेला मनोवेगे पावला मार्ग क्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवून विष्णू विचारी आपले म्हणे गणेश्वरा ते विनवणी पाठवून म्हणे विघ्नासी. बोलावणी गणेशासी सांगे विष्णू परियेसी कैसा रावण तुझसी सदा उपेक्षित. बाळकपणे तुवा जावे शिष्यरूप करुणाभावे सूक्ष्मरूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्यासमयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरती तुवा ठेवावी क्षिती लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्मे गाढे उभा ठेवला रावणापुढे म्हणे कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी केले उत्कृष्ट तपासी संतोषविले चंद्रमौळी प्रसन्न होऊन आमासी लिंग दिले परियेसी आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकनाथा दैव तुझे अधिक तुझे आता लिंग लाधलासी अमृता जाणो आम्ही आद्यंत. लिंग महिमा एककानी जे पूजितील ती वर्षे तिन्ही तेची ईश्वर होतील निर्गुणी वरदमूर्ती तोची होय. लिंग असे जये स्थानी तेची कैलास असे जाणी महत्व होते याचे गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरासी. असे अनेक पार महिमा सांगेन एक एक नामा. रावण म्हणे कार्या आम्हा जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे तयेवेळी सूर्यास्तमान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी सहस्रवेद आचरसी संध्याकाळी मार्ग क्रमेसी वाटेस होईल तुझी निशी संध्यालप होईल.
आम्ही जाऊ संध्यावंदनासी म्हणून नारद विनवीसी. पुसोनिया रावणासी गेला नदी तीरा नारद. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी. संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समय झाला निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी हिंडतसे नदी तीरी. देखिले रावणे तैवेळी हसोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर. बाळा सांग बाळा कवणाचा कुंभार प्रतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमचा पिता काय पुससी जटाधारी भस्मांगीसी रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयासी भिक्षा मागे अहर्निशी वृषभारूढ उमा सरसी जननी माझी जगन्माता. इतके ऐकून लंकानाथ त्या बाळका ते संबोधित लिंगधरी ऐसे म्हणत संध्या करीन तवरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियसी. ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रव नको म्हणतसे. तुझे लिंग असे जड आपण बाळक असे वेड न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुम्हासी. नानापरी संभोगित लिंग देत लंकानाथ संध्या करण्या आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी थडीसी उभा विनवितसे रावणासी जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियसी बोलावीन तुम्हासी वेळ लागली या परियसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करुणी उभा गणेश लिंग धरुणी समस्त देव अभिमानी बैसुनी पाहती कौतुक. अर्घ्यसमयी रावणासी बोलवी गणेश परियसी जड झाले आपणासी लिंग घेगा म्हणत असे. नास्यपूर्वक अर्घ्य देखा रावण करीतो अतिविवेका हाती दाखवितो बाळका येतो राहे म्हणून. आणि एक क्षण पाहोनी गणेश बोले वेळ दोन्ही जड झाले म्हणून शीघ्र यावे म्हणतसे. न ये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित समस्त देव साक्षी करीत लिंग ठेवले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरणी लिंग ठेवली स्थापुनी संतोष झाला गगनी पूर्वे पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देवोनी लंकेश्वर निघाला निघोनी आला सत्वर. मग लिंग देखले भूमीवर मनी विकळ झाला. आवेशोनी रावण देखा ठोसे मारुनी गणनायका हास्यवदनी रडे तो देखा भूमीवरी लोळत असे. म्हणे माझ्या पितयासी सांगेन आता त्वरितेसी का मारिले बाळकासी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरुणी दृढ करी उचलू गेला नानापरी भूमीसहित हालत असे. कापे धरणी तयावेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पाविले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मुरगोडी ओढिता रावणे गोकर्णकार जाहले देखा. ऐसे करुणी लंकानाथ गेला मागुदी तप करीत ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापनम नाम षष्ठोध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.